मिरजेत महापालिका विभागीय कार्यालयामध्ये ऐतिहासिक टाऊन हॉलला आग लागल्याची घटना. मिरवणुकीत फटाक्यांच्या ठिणगीने छपरावरील कचरा पेटला. अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेचे मिरज विभागीय कार्यालय येथे ऐतिहासिक टाऊन हॉल इमारत पेटल्याची घटना घडली आहे. या इमारतीवर नागरिकांनी आग लागल्याचे पाहिल्यानंतर नागरिकांनी अग्निशमन दलाला याची माहिती दिली आणि यावेळी तात्काळ महापालिकेचे अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घेऊन जवान घटनास्थळी दाखल झाले. टाऊन हॉल इमारतीच्या छतावर गेले कित्येक वर्ष कचरा साचलेला असून आज मिरवणुकीतील फटाक्यांच्या ठिणगीने कचरा पेटला होता. ज्यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली, पण ऐतिहासिक टाऊन हॉलमध्ये सावित्रीबाई फुले वाचनालय, त्याचसोबत मिरज तलाठी कार्यालय तसेच मिरज सर्कल कार्यालय असल्याने येथील महत्त्वाची कागदपत्रे पेटल्याचा धोका निर्माण झाला होता. ही आग तात्काळ आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला आणि या घटनेमुळे या ऐतिहासिक इमारतीकडे महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे.
महापालिका अग्निशमन दलास अ, महापालिका येथे आग लागल्याची वर्दी प्राप्त झाल्यास सत्वर घटनास्थळी दाखल होऊन अ, सत्वर घटनास्थळी आलो असता वाचनालयावरील अ, पालापाचोळा व कचरा पेटला होता. सदर आगीवरती दोन खेपा पाणी मारून संपूर्ण आग विझवली. अ, यामध्ये कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी नाही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.